Jintur येथून सोलापूरकडे जाणारी बस चालकाचा ताबा सुटल्याने Jintur जालना महामार्गावरील अकोली नदीपात्राच्या पुलावरून खाली कोसळली. यामध्ये चालक वाहकासह 30 ते 35 प्रवासी जखमी झाले आहेत. MH 14 BT 2170 ही बस सकाळी 8:30च्या दरम्यान Jintur हून निघाली होती. बसमध्ये 40 ते 45 प्रवासी होते. बस अकोली येथील नदीपात्राजवळ आली असता चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने बस पुलावरून नदीपात्रात कोसळली. यामध्ये 30 ते 35 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर Jintur ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील 21 गंभीर जखमी प्रवाशांना Jintur ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून Parbhani जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. एसटीचा चालक रंगनाथ विक्रम शेळके वय 45 अपघातानंतर घटनास्थळावरून फरार झाले. वाहक नितेश नागोराव देशमुख वय 38 राहणार चारठाणा, तालुका Jintur, जिल्हा Parbhani हे सुद्धा गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी Parbhani येथे पाठविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी एसटीचे विभाग नियंत्रक डफळे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, पोलीस उपअधीक्षक ओवाळ, PI Buddhiraj Sukale, API Sarla Gadekar, Jintur आगाराचे चिपळे यांनी घटनास्थळी धाव घेतली.